हाय नमस्कार मित्रांनो, अंधार दिसतोय का सगळा? मला तर अंधार दिसतोय. या ब्राईटनेस वाढवावं लागल, वाढवला ब्राईटनेस. काय चाललंय मग? बऱ्याच दिवसात नाना माणसात मी व्हिडिओ टाकला आज. काय झालंय, वातावरण एकदम म्हणजे असं पावसागत झालंय, आबाळ आले गत. ती अरे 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 शिर्डीने पाणी सांडलं. अहो, हे का दिली बादली लवंडून, तिला प्यायचं नव्हतं तर. काय अवघड खेळ आहे बाबा सगळं आता. मग आता आपण एक नवीन वेब सिरीज आणली बघा तुमच्यासाठी, बिराड म्हणून, रेड डायमंड मोशन पिक्चरची. तर तुम्ही ती बघताय का? आता त्यातले काय काय थोडे थोडे व्हिडिओ आम्ही शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी टाकतो यूट्यूबवर. तुम्ही बघताय का नाही काय माहिती, पण बघा मित्रांनो, नवीन वेब सिरीज आणली, त्यातल्या काय पडद्यामागच्या करामती पण मी टाकलेल्या आहेत. ती वेब सिरीज आहे बारामतीतली, म्हणजे बारामतीतलं त्यातलं डायरेक्टर आहेत त्याचे साहेबराव नरसिंग म्हणून. तुम्ही त्यांना ओळखत नसाल तर मी त्यांची ओळख सांगतो तुम्हाला. ते आपले चांडाळ चौकडीचे अडीचशे एपिसोड ज्यांनी शूट करून एडिटिंग केलं तो माणूस आहे तो. त्यांच्याकडं आता ते त्यांनी नवीन वेब सिरीज काढली बिराड. बिराडचं काही जुनं पण भाग आहेत तर ते पाहू नका, कारण त्यात काय एवढंही नाही. आता जे नवीन ज्यात मी कॅरेक्टर करतो या पोपटरावचं, ते बघा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. आपल्या चॅनलला पण करा, त्यांना पण करा. नवीन वेब सिरीज तुम्हाला बघायला मिळते. आणि एकंदरीत आता वारकरी पालखी आली, थोडक्यात वारकरी आली म्हणायचं ते पालखी आली. बोलण्यात आता कसं होतं आहे माहिती आहे का, बोलण्यात आता माझं थोडं मी जरा अडकवतो आहे, कारण आता बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही. तर आता पालखी हल्ली, पालखी आली पण आता मला वाटते पुण्यातून पुढं सरल्यात पालख्या. रात्री काहीतरी मला वाटतं सासवडचा मुक्काम होता. आज मला वाटतं काहीतरी सासवड वरवंड वरवंड मुक्काम असेल मला वाटते आज. नाही नाही, सासवडमधून हल्ल्यानंतर जेजुरी, जेजुरीनंतर हल्ल्यानंतर वाल्यात, वाल्यात नाही पण वाल्याला आपली जातच नाही पालखी. ज्ञानेश्वर नाही, ज्ञानेश्वर महाराजांची वाल्यात मुक्काम असेल. तुकाराम महाराजांचा आज मला वाटते कुठं मुक्काम आहे काय सांगू शकत नाही मी. तर एकंदरीत नवीन वेबसिरीज याविषयी बोलायचं होतं आपल्याला. एकंदरीत नवीन वेबसिरीज आपली आली, म्हणजे आपली नाही, आपण त्यात काम करतोय अशी वेबसिरीज आली आहे बिराड. परत एकदा सांगतो, red motion diamond picture, red diamond motion picture. तर बघा मित्रांनो कशी वाटते या. बऱ्याच जणांचा आता म्हणजे असं संपर्क तुटल्यागत झाले आपल्या, म्हणजे नोटिफिकेशन पडत असेल पण खूप कमी प्रमाणात लोकांना पडत असेल, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघायला गावत नसते. पण आता बघा कसं वाटतंय नवीन वेबसिरीज पण बघा आणि आपली चॅनलचे व्हिडिओ पण बघा. आता बहुतेक मला वाटते रोज एखादा व्हिडिओ टाकावा असं वाटायला लागले मला. सकाळचा नाही टाकला तरी संध्याकाळ का होईना पण टाकावं. बाय.